fivestar-it hubमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजचा टॉपिक घेऊन आलो आहे मेल आयडी कसा क्रिएट करायचा. मित्रांनो, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, इवन जर तुम्ही फोन जरी नवीन घेतला तरी त्याच्यासोबत एक मेल आयडी क्रिएट करणं तुम्हाला तेवढंच गरजेचं आहे, कारण की त्याशिवाय तुम्ही सध्या एक सॉफ्टवेअर पण इन्स्टॉल करू शकत नाही. एवढं इम्पॉर्टंट आहे आजच्या जमान्यामध्ये की मेल आयडी क्रिएट करणं. चला तर मित्रांनो, आपण फ्रीमध्ये मेल आयडी क्रिएट कसा करायचा ते आज आपण शिकणार आहे. गुगलला जाऊ, क्रिएट Gmail account. त्यानंतर राईट साईडला एक ऑप्शन आहे क्रिएट पर्सनल आणि वर्क बिझनेस. आपण पर्सनलवर क्लिक करूया आणि एक Gmail account create करू. माझ्या चॅनलच्याच नावाने मी आता Gmail account open करत आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या नावाने पण Gmail account create करू शकता. आता माझ्या चॅनलचं नावच देतो मी, fivestar-it hub. ठीक आहे, आता मी नेक्स्ट करतो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मंथ, डे आणि इयर. आता ह्या इथं मी माझी जन्मतारीखच टाकत आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुमचं जेंडर सिलेक्ट करा, मेल फिमेल. ठीक आहे, आता नेक्स्ट करतो मी. नेक्स्ट केल्यानंतर जेव्हा सर्च इंजिनमध्ये हा जो आहे fivestar-it hub 275, त्यानंतर IT hub, यापैकी तुम्ही कोणतंही नाव सिलेक्ट करू शकता. यानंतरच आपला मेल आयडी क्रिएट होणार आहे. ठीक आहे, आता माझा सेकंड नंबरचा जो आहे fivestarithub@gmail.com, ह्यावर मी सिलेक्ट करतो. ठीक आहे, आणि आता मी नेक्स्ट करणार आहे. इथं तुम्ही Gmail अकाउंटला तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. ठीक आहे, पासवर्ड मी थोडासा कॉम्प्लिकेटेड पासवर्ड सेव्ह करा. ठीक आहे, कन्फर्म पासवर्ड सेट करा. त्यानंतर नेक्स्ट करा. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन फोन नंबर, तुमचा मोबाईल नंबर टाकून द्या. ठीक आहे, राईट साईडला कंट्री, लेफ्ट साईडला कंट्री वगैरे आहे. तुम्ही कोणत्या देशातून बिलॉंग करताय ती तुम्हाला कंट्री सिलेक्ट करायची आहे. मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट करायचं आहे. एक एंटर कोड येईल, 6 डिजिट कोड येईल, तो इथे एंटर करायचा आहे. थोडासा टाईम लागतो कोड येण्यासाठी, तर वेट करूया आपण. कोड जसा आला तसा आपण तो पाहायचा आणि ॲज it is paste करा किंवा टाईप करा. ठीक आहे, ठीक आहे. आता कोणताही मेल मला त्यासाठी रिकवर मेल ॲड्रेस करायची काही गरज नाही आहे, त्यासाठी मी इथं स्किप करणार आहे. तुम्ही पण स्किप करू शकता. तुम्ही पाहू शकता fivestarithub@gmail.com हा माझा मेल आयडी क्रिएट झालेला आहे आणि त्यासोबत मी पासवर्ड वगैरे सगळं सेट केलेलं आहे. ठीक आहे, ह्या प्रायव्हसी अँड टर्म्स कंडिशन आहेत गुगलच्या, तुम्ही वाचा. ठीक आहे, I agree, या सगळ्या टर्म्स कंडिशनसोबत मी सहमत आहे. ठीक आहे, टेम्पररी एरर. मित्रांनो, एरर म्हणजे काही नाही आहे, तुम्ही ह्या पेजला रिफ्रेश केला की ॲटोमॅटिकली ते तुमचं लॉग इन झालेलं असेल. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता.
बघा, fivestar-it hub ह्या लॉग इन मी आता लॉग इन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण सेटिंग वगैरे ओपन झालेली आहे. पहा मित्रांनो, इनबॉक्स, सेंड मेल, रिसिव्ह पूर्णपणे आलेला आहे. आणि जर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.